श्रीकृष्ण वाणी. जय श्रीकृष्ण. मित्रांनो, Book World मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्णावाणीमधून भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत उपदेश, जीवनशैली आणि गीतेतील अमूल्य संदेश जाणून घेणार आहोत. पहिला भाग, कृष्णाचा जीवन प्रवास. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरेत झाला. त्यांनी बालपणीच अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना केली. गोपाळकृष्ण, मुरलीधर, माखणचोर कितीतरी नावांनी लोक त्यांना ओळखतात. त्यांनी गोकुळात गायी राखल्या, गोपींना आनंद दिला, कंसासारख्या अत्याचारी राजाचा वध करून जनतेला भयातून मुक्त केले. त्यांचे जीवन हे केवळ कथा नसून प्रत्येक टप्प्यावर धर्म, नीती आणि प्रेम यांची शिकवण आहे. दुसरा भाग, गीतेतील शिकवण. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाचे मन डळमळले तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला गीतेचे उपदेश दिले. आजही तीच गीता आपल्याला प्रेरणा देते. कर्म कर, फळाची चिंता करू नकोस, हेच जीवनाचे मूलमंत्र आहे. धैर्य, संयम आणि श्रद्धा या तीन गोष्टींवर जीवन उभे असते. सतत ज्ञान व आत्मविकास हाच खरा आध्यात्मिक मार्ग आहे. आपणही आपल्या जीवनात गीतेचे हे तत्त्व स्वीकारले तर समस्या सहज सुटतात. तिसरा भाग, कृष्णाची भक्ती आणि आजचा काळ. आजच्या धकाधकीच्या जीवनातही श्रीकृष्णांची वाणी आपल्याला शांततेकडे नेते. त्यांच्या शिकवणीत प्रेम, क्षमा, करुणा आणि सेवा यांचा भाव आहे. कृष्णाला फक्त मंदिरात न पाहता आपल्या मनात, आपल्या कृतीत आणणे हीच खरी भक्ती आहे. मित्रांनो, श्रीकृष्ण वाणीमधील या शिकवणी आपल्या जीवनात आणा. आपल्याला हा संदेश आवडला असेल तर Book World या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.